नामस्मरणातील अडथळा म्हणजे आपले मन होय. याला ताब्यात ठेवणे महाभयंकर व कठीण आहे. या संबंधी अनेक पुस्तके व मानसशास्त्रीय ग्रंथ लिहिले गेले आहेत. योगशास्त्र, भक्तिमार्ग या सर्वातून मनाला जिंकण्याचा मार्ग सांगितला आहे. योग विशारद वामनबुवा ब्रह्मचारी यांनी मनाला मनसर्प असे सांगून हा मनरूपी सर्प शरीरभर पसरलेला आहे व त्याचे तुकडे तुकडे करावेत असे सांगितले आहे. मनाचे काही न ऐकता कठोर नियमन करावे असे काहींना सांगितले आहे. तर श्री समर्थ रामदास स्वामी यांनी मनाला मित्र केलेले आहे, त्याला सज्जन म्हणून गोंजारले आहे व त्याला सदुपदेश करून मनाला कह्यात आणण्याचा साधकांना उपदेश केला आहे. यापैकी मनाला मित्र समजून त्यालाच वश करून आध्यात्मिक प्रगती करणे भक्ती मार्गात सोयीस्कर वाटते. मनाच्या संदर्भात कितीही लिहिले तरी ते अपुरेच असून मन नाही तो एक आभास आहे असे जरी ठरवले तरी त्याची जाणीव सतत होत असते. विचारामागून विचार येत असतात, ते कधी थांबत नाहीत. त्यावर आपल्या प्रतिक्रियाही चालूच असतात, त्याही थांबत नाहीत. येणारे विचार ही मनामध्ये फार काळ राहत नाहीत, ते येतात आणि जातात. काहींचा मुक्काम पाच मिनिटे असतो, काहींचा पाच तास असतो, काहींचा पाच दिवस असतो, परंतु कायम कोणी राहत नाही. एखाद्या दोन नद्यांच्या संगमामध्ये शिवलिंग स्थापन केलेले असावे, त्यावर पाण्याचा, सूर्यप्रकाशाचा, वाऱ्याचा, वादळाचा कितीही प्रभाव पडला तरी ते जसे स्थिर राहते, असे आपण नामस्मरणाला घट्ट धरून स्थिर राहिल्यास येणाऱ्या विचार वादळाचा मानसिक तणाव आपल्यावर प्रभाव पाडू शकणार नाही. आपण स्वस्थ बसून त्रयस्थपणे नामस्मरण करीत फक्त बघ्याची भूमिका घेत राहायचे आहे, जेणेकरून आपल्याला समाधान लाभते. मनाच्या संदर्भात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला त्याच त्या गोष्टीचा फार कंटाळा येतो.
म्हणून नामस्मरण करीत असताना नवविधा भक्तीची जोड त्याला देणे हितकारक ठरते. भजन, पूजन, अर्चन, श्रवण, मनन इत्यादीचा यात समावेश केल्याने आपला हेतू साध्य होतो. यानंतर येणाऱ्या काही शंका अशा की नामस्मरण कुठे करावे, कधी करावे, कसे करावे याबाबत साधकांना शंका असतात. त्यापैकी कामनिक जप म्हणजे विशिष्ट इच्छेने करायचा जप हा आंघोळीनंतर व जेवणापूर्वी करायचा असतो. त्याला सोवळ्याचे बंधन असते. जपसंख्येच्या प्रमाणात तर्पण, हवन, भोजन द्यावे लागते. परंतु एक कोटी संख्येच्या पुढचा जप संकल्प असल्यास त्याला कुठल्याही बंधनाची गरज नसते. हा जप निष्काम असावा लागतो. पूर्ण सद्गुरू व ईश्वर प्राप्तीसाठी हा करायचा असतो. तो केव्हा करायचा याला बंधन नाही. श्री रामदास स्वामी यांनीही चालता बोलता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नाम विसो नये असे सांगितले आहे. नामस्मरण हे केव्हाही करावे, त्याचप्रमाणे कुठे करावे या संदर्भात कुठेही करावे असे म्हणता येईल. तुमच्या कामाच्या ठिकाणी, शेतात, कारखान्यात, प्रवास करीत असता, दवाखान्यात असता सर्वत्र नामाचे स्मरण चालू ठेवावे. वैखरीच्या आधी राम वदावा हा सदाचार ही रामदास स्वामींनी सांगितला आहे. मनामध्ये कोणतीही शंका जागेसंबंधी, स्वतःसंबंधी, इतरांसंबंधी न आणता, न भीता नामस्मरण करावयाचे आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे श्री स्वामी समर्थ वाक्य या संदर्भात लक्षात ठेवावे. गैरव्यवहार करणाऱ्यांच्या पाठीशी महाराज आहेत हा समज काढून टाकावा. यानंतर स्वतःच्या संदर्भात बऱ्याच लोकांना अपराधीपणाची भावना असते. याबद्दल अशी एक गोष्ट सांगतात की गंगेच्या काठावर एक मनुष्य कित्येक दिवस तटस्थ उभा होता. त्याला एका साधूने प्रश्न विचारला की बाबा, तू इथे का उभा आहेस? तेव्हा त्या मनुष्याने उत्तर दिले की मला ना गंगेत स्नान करावयाचे असून माझे कपडे व शरीर अस्वच्छ आहे, चिखल माती लागली आहे. अशा परिस्थितीत मी जर स्नान केले तर गंगा अपवित्र होईल या भीतीने मी तटस्थ उभा आहे. ते ऐकून त्या साधूने त्या मनुष्याला गंगेत ढकलून दिले व ओरडून सांगितले की तुझ्यासारख्या अनेक लोकांनी स्नान केले तरी गंगा कधीच अपवित्र होणार नाही. तू स्वतःची काळजी कर. स्वतःला पवित्र मानण्यासाठी कित्येक जन्म घ्यावे लागतील. तेव्हा स्वतःच्या अपराधीपणाची भावना काढून टाकून बेलाशक गंगेत स्नान कर.
नामस्मरणाच्या या गंगेत तुम्हीही स्वतःच्या अपराधीपणाच्या भावनेस महत्त्व न देता नामस्मरणाला सुरुवात करावी. एखादी लहानशी ठिणगी सुद्धा गवताच्या मोठमोठ्या गंजीस भस्मसात करते. तसे नामस्मरण सुरू झाल्यावर तुमच्या पापकल्पना पापराशी नष्ट व्हायला सुरुवात होते व तुम्हाला अधिकाधिक शुद्ध करत नामस्मरणाला योग्य करते. हे नाम कंठातून हृदयात, नंतर नाभिस्थानी व मूलाधारातून सहस्त्रार चक्रापर्यंत जाते व तेथून सर्व शरीरभर पसरते. श्रीकृष्णाची एक कथा कशी सांगतात की अर्जुनाची भक्ती किती आहे हे पाहण्यासाठी दुर्योधनाला अर्जुनाकडे पाठवले होते. दुर्योधन अर्जुनाकडे गेला त्यावेळी अर्जुन विश्रांती घेत होते. दुर्योधनाने हळूच त्यांच्यापर्यंत जाऊन श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या लांब सडक रुळणाऱ्या केसांना कान लावला. हल्लीही लांब केस ठेवण्याची प्रथा तरुणांच्या मध्ये दिसत असली तरी त्यात वीर अर्जुन आहे असा कोणी दिसत नाही. दुर्योधनाने केसाला कान लावल्यानंतर त्यातून कृष्ण कृष्ण असा ध्वनी त्याला ऐकू येऊ लागला व अर्जुनाला श्रीकृष्ण जास्त प्रेम का देतात हे त्याला समजले. नामस्मरणाचा असा हा परिणाम रंध्रारंध्रातून ज्यावेळी प्रकट होतो त्यावेळी सर्व नाड्या शुद्ध होतात, आपला द्वेष मत्सरभाव नष्ट होतो व संत नामदेव यांनी सांगितल्याप्रमाणे न कळे ते कळो येईल अगले, नामे या विठ्ठले उकचिया, न दिसो येईल उगले, नामे या विठ्ठले एकचिया, अलभ्य तो लाभा होईल अपार, नाम निरंतर म्हणता वाचे. सुरू केल्यावर काही दिवसातच हे सर्व घडेल असे समजू नये. याबाबत अधीरता उपयोगाची नाही. परंतु नामस्मरणरूपी छोटेसे तुळशीचे झाड आपण आपल्या अंतःकरणात लावल्यावर त्याचा सुगंध आल्याशिवाय राहत नाही, हे मात्र निश्चित. आपल्यातील सात्विकता सद्भावना वाढीस लागते. दुर्गुणापासून लांब राहावे असे मनोमन वाटू लागते. यातूनच सदाचार व नीतिमत्ता यांचा उगम होतो. माननीय गुरुदेव रानडे यांनी असे स्पष्ट केले आहे की नामस्मरण हे साधन ईश्वर प्राप्तीसाठी सांगितले आहे.
परंतु इतके उच्च ध्येय ज्यांनी स्वीकारलेले नाही त्यांनाही नामस्मरणापासून सद्गुण प्राप्ती व अपारा भक्तीचा लाभ होतो. नामस्मरणाच्या व साक्षात्काराच्या संदर्भात गुरुदेवांनी सांगितले आहे की it is not an event but process. म्हणजे साक्षात्कार ही घटना एका क्षणात घडणारी नसून एखाद्या उमलणाऱ्या कळीप्रमाणे हळूवार सावकाश होत असते. म्हणून साधकाने अधीरता टाळून नित्य नेमाने सावध राहून ईश चिंतन करीत राहावे. चौदाव्या शतकात होऊन गेलेल्या एका ख्रिश्चन पाद्री महाशयांनी लिहिलेल्या व नंतर विस्मरणाचा मेघ या नावाने प्रसिद्ध झालेल्या पुस्तकात म्हटले आहे की परमेश्वर हा आपले प्रकाश किरण तुमच्यापर्यंत केव्हा पोहोचवेल हे सांगता येत नाही, परंतु तुम्ही जर मेंढराप्रमाणे नम्रतेने त्या प्रकाश किरणाची वाट पाहत नामस्मरण करीत राहाल तर त्याचा लाभ तुम्हाला घडेल. अन्यथा तुम्ही जर इकडे तिकडे लक्ष द्याल तर तो किरण तुम्हाला मिळणार नाही व पुन्हा कित्येक वर्षे थांबावे लागेल. तेव्हा हे बंधूंनो, आपण अतिशय नम्रतेने द्वेष व मत्सररहित भावनेने ईश्वराकडे डोळे लावून बसलो असता तो ईश्वर थोडा वेळ का होईना आपल्या अंतःकरणात प्रगट झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट यांनी भजन पूजन नामस्मरणात स्वस्थ वैस असा उपदेश केला आहे. त्याचे पालन सर्वांनी केले असता जगात कल्याण व शांती पसरल्याशिवाय राहणार नाही. नामस्मरणाची सद्बुद्धी सर्वांना हो ही श्री स्वामी समर्थ महाराज यांचे चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.